हो ना. <laughs> बरेच दिवस झाले भेटच नाही आपली. हो.
आणि लग्नात पण आली नाही का तू? तुला तर मी स्पेशल पत्रिका पाठवली होती, फोन पण केला होता.
अ, अ, हो ना, मला पत्रिका मिळाली. म्हणजे ॲक्चुअली काय झालं, पत्रिकाच नाही मिळाली. हां, तू फोन केला होता तर यायचं म्हटलं तर पण जमलंच नाही. <laughs> आता इले कसं सांगू की आमचा सगळा बिझनेस फ्लॉप झाला. सगळं आता अंदर गाडं आलं, इकडे खायची सोय नाही. हिला काय सांगणार आहे आता?
हॅलो डॉली.
हा रश्मी, हा बोल ना, बोल ना. <laughs> अगं हो ना, तुझ्या जिजूंचं तुला तर माहिती आहे किती मोठा बिझनेस आहे त्यांचा आणि किती कामाचा लोड, बापरे! खूप म्हणजे माहिती आहे का, म्हणजे खूपच जास्त काम असतं ना ग त्यांना. <laughs> त्यामुळे जमलंच नाही ग. सॉरी हा, एखाद्या वेळेस नक्की येईल.
हो नक्की ये जो. हा, असं का? बाकी मजेत आहे ना? अगं आताच ना असं बसली होती आणि तुझा नंबरच दारासमोर, म्हटलं अरे डॉलीला फोनच नाही केला, तर म्हटलं चला करूया. खूप दिवस झाले ना काही बोलणं नाही काही नाही, वर्ष 2 वर्ष होऊन राहिले.
हो, तुझं कसं आहे ग? मस्त आहे ना? सांगत होती काकू, मी गावाला गेली होती तर काकू सांगत होते तिकडे, तर म्हणत होत्या रश्मीचं छान आहे. तुमची नवीन फॅक्टरी पण चालू होणार आहे ना?
हो आता बस म्हणजे 1-1.5 महिना लागेल. कसं ते लांबूनच राहिलं, कारण काम थोडं जास्त आहे ना, म्हणजे मोठं आहे आणि ॲडव्हान्स करत आहे सर्वच कामं, मशीना वगैरे, तर मग थोडा थोडा वेळ लागतच आहे.
हो ना, तुझं घर पण मोठं आहे ना, खूप मोठं आहे, रिच फॅमिली मिळाली ना?
<laughs> हा ते काय करता का? हो आहे खरंच. <laughs> पण त्यापेक्षा माझ्या घरचे लोक खूप प्रेमळ आहेत ग, ते खूप महत्वाचं <laughs> माझ्यासाठी तरी. पैशाचं काय आहे, आज आहे उद्या नाही, पण जे आहेत ना ते सर्व खूप मस्त आहेत. <laughs>
हो का? आता आमच्या तर घरी पैसाही नाही आणि लोक डांगाचे नाहीत. या उंदर तोंड्या माणसाच्या तोंडा इकडे तर पाहा वाटत नाही मले. भिकार चोट नंगचोट. पहिले लग्न केलं होतं, लय मोठे लोक आहेत, लय श्रीमंत आहे म्हणून, आणि पाहिलं तर आता काही नाही, कंगाल गाडं. रश्मीचं मस्त फाल्लं पाहिलं ना माहिती, तिचा नवरा लय हँडसम आहे आणि लागे पैसावाला आहे, सगळंच चांगलं आहे रश्मीचं. घरचे लोक बी चांगले आहे म्हणते. माघरचे तर दुःख तोंडे, उभं नाही राहा वाटत त्याच्या पुढे. लयच फसली बाई मी हे लव्ह मॅरेज करून, काही कामाची गोष्ट नाही. त्याच्यापेक्षा रश्मी न लगे मस्त मायबापाचं ऐकलंही आणि एवढा मोठा संबंधही भेटला तिले. पाहिलं किती चांगलं आहे सगळं. माझं तर काहीच नाही.
काय म्हणतात ग जीजू, काय म्हणतात? तुझं मस्त आहे बाई, तुला काय ऍडजस्ट करायला काही वेळच नसेल लागला हो ना ग सासरी? काय आता सर्वच ओळखीचंच म्हटलं तर काय. <laughs> आणि तुम्ही तर म्हणजे 2 वर्ष 2-2.5 वर्ष रिलेशन मध्ये होते ना, 2-2.5 वर्ष, बापरे मग किती सारी ओळख होते हो ना. <laughs> आणि माहिती आहे का गडवाली, अरेंज मॅरेज मध्ये ना कोणी कोणाला पाहिलेलं नसते, साधा नवऱ्याला आपण ओळखत नाही. <laughs> आत्ता लागतात 2 वर्ष लागतात ओळखीले.
तुझं मस्त होतं बाई. आधी सर्व ओळख, आधी सर्व आवडी निवडी, स्वभाव सगळं माहिती होतं तुम्हाला एकमेकांचं, हो ना?
कसलं काय, सगळं लपून ठेवतात, चांगलं चांगलं दाखवतात आणि मग लग्न झाल्यावर त्याची हकीकत पुढे येते. बेकार चोट, चड्ड्या फाटेल असतात अंदरून, वरून जीन्स पॅन्ट घालून येतात चांगले, आपल्याला काय दिसते? मग समजते लग्न झाल्यावर हंडर पॅन्टीले थिगय लावेल आहेत म्हणून.
हॅलो डॉली.
हा हो हो हो, तेच म्हटले ना. हो नाही, मला काहीच म्हणजे ऍडजस्ट व्हायला काही वेळच नाही ना ग. आता तुला तर माहितीये, मी आधी आले पण होते ना यांच्याकडे, म्हणजे यांच्याकडे म्हणजे यांच्या मामाकडे आले होते. मामाकडे खूप मोठं फंक्शन होतं ना, तिथे बोलवलं होतं ना मला, तिथेच तर सर्वांची ओळख झाली. तसं ऍक्च्युली मी यांच्या घरी नव्हती आली, आली असते तर परवडली असती. <laughs> म्हणजे मला दिसलं असतं ना सर्व. <laughs> तसं माझ्या घरचे पण खूप रिच आहेत बरं, खूप श्रीमंत. बापरे, तुला तर माहिती आहे, <laughs> माझं स्वप्नच होतं. <laughs> नवरा कसा श्रीमंतच पाहिजे, तोंडातलं काढल्या काढल्या सगळं भेटलं पाहिजे. मी तर म्हणते तोंडातलं काढायचे पहिले त्याने मस्त डायमंडचा हार, नेकलेस, कार, बंगला, गाडी <laughs> सगळं कसं असं आधीच पाहिजे. नंतर काय कमव आयुष्यभर, काय आयुष्यभर कमावता तर मग त्याचा वापर कधी करणार, हो ना? <laughs> माझ्या इथे आधीच आहे म्हटलं सर्व.
हा बाई, तू पैसेवालाच पाहिला होता ना? हा? <laughs> गंमत केली का?
नाही का गंमत कसले त्याच्यात, बरोबर आहे. <laughs> पण तुझं तर चांगलं झालं ना. हा लकी ड्रॉ निघाला पण चांगलाच निघाला. हा <laughs> अरेंज मॅरेज म्हणजे लकी ड्रॉच ना ग एक. काय पुढे काय वाढून ठेवलेलं आहे कोणालाच माहिती नसते. पण तुझं चांगलं आहे म्हणते ना. नाही, तुझी आई सांगत होती खूप चांगला आहे, फोटो दाखवला होता मला, बघितला मी तुझ्या नवऱ्याचाही फोटो, मस्त आहे बाप्पा.
<laughs> हो हो, चांगला आहे.
नाही तर हे आमच्या घरचं वर चालला पौर्णिमेचा चंद्र होत आणि खालून चाललं 9 महिन्याची बायतीन, एवढी तर ढेरी निघाली, टोपी घाला लागते, काहून तर टकलं पडलं ना.
हॅलो, आवाज कटते का ग डॉली?
हा, नाही का नाही, आवाज नाही कट, ऐकत आहे ना, ऐकू येते ना. काय सांगू तुला आता रश्मी, मी इतकी फसली की मला मला माहित आहे. या 10 बाय 10च्या खोलीत भंगारल्या, काय सांगू, एवढी मोठी जॉईंट फॅमिली, अळान टप्पू लोक, हाय मॅठ माणूस, पहिले तर लय होबासक्या करे, आता पाहिलं तर नाही डोक्यावर केस ना खिशात पैसा, काहीच नाही, काही कुठची हौस नौस नाही, काही कुठलं काहीच नाही. <laughs> हॅलो, ऐकू येते ना ग? म्हणजे मी इकडे होल्डवर ठेवला होता तुझा फोन. मला यांचा ऑफिसमधून फोन आला होता. <laughs> यांचं खूप मोठं काम आहे ना, आणि अर्ध्याला अर्ध काम मीच पाहते. हो, म्हणजे कसं आता ना त्यांना असिस्टंट ठेवायची आहे, तर त्याच्यासाठी ना इंटरव्ह्यू आहे, तर मीच घेणार आहे ते इंटरव्ह्यू. हो. <laughs> आणि माहिती आहे का, मी पण जात असते ना. हो, कारण कामच तेवढं मोठं आहे ना त्यांचं, एकट्याला सांभाळतच नाही. खूप आहे ना गं, खूप मोठा आहे ना बिझनेस.
म्हणजे माहिती आहे का, 200 तर एम्प्लॉईज आहे त्यांच्या हाताखाली. हो, खूप मोठा बिझनेस आहे आमचा.
हा, हे डॉली, 100 रुपये देव.
हॅलो डॉली, कोण आलं का तुला 100 रुपये मागायला?
आमच्या गार्डनचा माळी माळी ठेवलेला आहे ना मी. माझं गार्डन खूप मोठं आहे ना, म्हणजे गार्डनचं काम कोण करणार ग झाडांचं, मग मी माळी ठेवलेलं आहे, त्यांना 100 रुपये पाहिजे होते. माळी काका थोड्या वेळ थांबा हं. मी बी एक माझा फोन चालू आहे ना, थोड्या वेळाने देते. 100 काय 500 देते. <laughs> काम झालं का आपलं? गार्डन मला स्वच्छ लागेल हं? आणि नवीन प्लांट्स मी सांगितले होते ते. आणि हे बघा, ते कुंड्या ज्या आणाल ना तर मोठ्या मोठ्या सिरॅमिकच्या आणा, 2-2 3-3 हजाराची एक कुंडी असली तरी चालेल. पण कसं तुम्हाला माहिती आहे माझं काम कसं आहे तर, आणि त्याच्यापेक्षा तुमच्या सरांचं काम, त्यांना तर सगळं कसं हायफाय स्टँडर्डच पाहिजे.
बापरे, लय मोठं काम आहे वाटते डॉलीच्या घरचं. हॅलो डॉली, अगं तू कामात असेल तर ठेवते हा.
<laughs> हो, मी खूप बिझी आहे ना ग. बरं ठीक आहे, नंतर मी जर थोडं फ्री झाले की करेल तुला फोन. हा ठीक आहे ठीक आहे, बाय. अगं इकडे यांचा बिझनेस खूप मोठा असल्याच्यानं जास्तीत जास्त मलाच पाहावं लागतं.
हो हो हो, करा करा. चला चला, बाय हा.
बाय. का रे, तुला अक्कल नाही का जरा? हा, मी फोनवर बोलत आहे माझ्या मैत्रिणीसोबत आणि मग 100 रुपये मागता. जिकडे तिकडे तुझं माझं हलकटपणाच करून ठेवाय ना. 100 रुपये नाहीत का तुझ्याजवळ?
काय डॉली, काय बोलते? तुला म्हटलं ना आता या जा म्हणत जा. आई किती वेळा ओरडते, आता नको म्हणत जाऊ ये जाय. ते आधी वेगळं होतं, आता वेगळं आहे.
हा हा हा, माहित आहे माहित आहे, सगळं वेगळं आहे. पहिले तू पण वेगळाच होता बरं, आता तू पण वेगळाच झाला. 100 रुपये मागतो माझ्याकडे, मला सांगत होता खूपच बडाया, माझ्याकडे हे आहे न माझ्याकडे ते आहे न आमचं हे आहे न आमचा बिझनेस असा न आमचा बिझनेस असा. आता 100 रुपये बायकोजवळ मागतं.
अरे डॉली, माझ्याजवळ नाहीत पैसे आता, मला जा लागते. तर ती इंटरव्ह्यू देतो म्हटलं तर ते चालू आहे एका कंपनीत, तर मग लोक जायला मला भाडं नाही लागणार का?
फुटकं माझं नशीब, काय पाहिलं तोल्यात काय माहीत. एवढे चांगले चांगले संबंध आले होते म्हटलं, मायबापाचा विरोध केला, त्यांचं ऐकलं नाही, ते नाराज झाले आणि तुझ्याशी लग्न केलं. काय कर फायदा झाला? फसली मी. तुझ्यापेक्षा कितीतरी श्रीमंत पटीन लोक आले होते म्हटलं, एवढे संबंध आले होते म्हटलं, तुझ्यासाठी सोडले मी सगळं. आणि आता काय काय आहे मला माझ्या नशिबात काहीच नाहीये. पानं पानं ती तुला नाही माहिती, ती रश्मी माझी मैत्रीण होती, किती श्रीमंत आहे ती. तिच्या घरी दोन दोन फॅक्टरी आहेत म्हटलं, गाडी बंगला, बापरे म्हणजे एवढा आहे तिच्या घरी. आणि माझ्या घरी बघ, 10 बाय 10ची खोली आहे, त्याच्यातच भांडे मांडा आणि त्याच्यातच बेड टाका, काहीच नाही दुसरं.
डॉली, असं असते का? परिस्थिती सर्वांची थोडी, तुला माहिती आहे आता बिझनेस कसा तरी चालू झाला होता ना आपला, आता ते थोडा डाऊन झाला तर त्याला काही बिझनेस आहे तो अप अँड डाऊन येतच राहतात. डॉली, तू असं चिडत नको जातो. तुला म्हटलं ना मी तुला जीवनात सगळं काही देणार आहे. डॉली प्लीज चिडू नको, तू हसत राहा, मला आवडते तू हसलेली. लग्नाच्या आधी तू किती छान प्रेमाने बोलायची, मला म्हणायची तू जसं ठेवलं तसं मी राहील, मला काही मोठ्या घराची गरज नाही, गाडी बंगला तर मला नकोच, मला तुझ्या हृदयात राहायचं आहे. तू किती छान बोलायची डॉली, कुठं गेलं ते तुझं सगळं? ते सगळं संपलं का डॉली? आता किती ओरडते, कशी बोलते तू माझ्यासोबत, मला हर्ट होतं डॉली.
हा हा, बस झालं बस झालं. लग्नाच्या आधी तू बी लय सांगत जायस, माय ढमका बिझनेस आहे आणि मा पप्पाचा टमका बिझनेस आहे आणि आमच्या घरी यमका आहे आणि आमच्या घरी मर्सडीज आहे आणि आमच्या घरी ढमका आहे आणि मेटेडो नाही, मर्सडीज तर दूरच दूर. तू बी बदलला म्हणून मलाही बदला लागते.
मी चाललो डॉली तसंच. देतो का काही जेवायला? पाय तुम्ही पैदलच जातो, मला नाही पाहिजे 100 रुपये नाही पाहिजे काही नाही, मी टॅक्सी नाही करत, मी जातो पैदल, माझे पाय सुरक्षित आहेत अजून. करतो आराम.
हा जा जा, ते उपकार नाही करून राहिला, पैदल जाशील तर. चालला मोठा मला भेटायला यायचा तेव्हा एक न एक काय वेळेस एका काय वेळेस एक एक कार घेऊन यायचा, त्या कुठून आणायचा काय माहिती. आता त्याच्याकडं टॅक्सीचे पैसे नाही आहेत, कार कुठून असणार आहे. नवीन नवीन कार आणायच्या ना, मला म्हणायचं हो ही माझी गॅरेजमध्ये होती, हो ही माझी धमकी, ही आत्ताच मला माझ्या पप्पांनी गिफ्ट दिली. कुठे गेल्या त्या कारा? काढ ना त्यातली एखादी, धूळ खात असतील तर. फसवलं फसवलं मला नुसतं.
डॉली यार चुप बस, तुला सगळं माहिती आहे, तू बोर करू नको मला.
काय काय माहित आहे मला, काय माहित आहे? हा तर काही करू शकत नाही, भिक्कारडा कुठला. मलाच काही करावं लागेल. रश्मी खूप श्रीमंत आहे, खूप पैशावाले मिळालं तिला. लोक पण साधे आहेत म्हणते, प्रेमळ आहेत, मयाळू आहेत. आता यांचाच मला काही ना काही फायदा घ्यावा लागेल. रश्मी तशी हेंबाडी आहे, ती तर लवकरच तिला तर वाटते की मैत्रिणी म्हणजे कायच आहे. आता मला रश्मी जोडूनच काही ना काही काढावं लागेल, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही. हा तर काही आयुष्यभर मला काहीच नाही देऊ शकत. मोठा गेला या मर्सडीजमध्ये फिरवणारा, ॲटोत फिरवायची लायकी नाही त्याची. आता मलाच माझं काहीतरी बुद्धी चालवा लागेल, आता कुठंतरी हात मारावा लागेल. आता रश्मी चांगला बकरा सापडला मला, तशी येडीच आहे ते थोडीशी, लवकरच फसते कोणाले. आता कोणी तिले फसवीन त्या पहिले मीच फसवते आणि चांगलं घेऊन येते इथे. आता मला रश्मीच्या भेटीला जावंच लागणार, त्याशिवाय पर्याय नाही आहे. आता मला माझ्या बुद्धीचाच वापर करावा लागणार आहे, कारण माहेरात तर मी जाऊ शकत नाही. बाबा तर मला दारातही उभं नाहीत करत आता. त्यांच्याजवळ जाणं म्हणजे त्याच्यापेक्षा आता मला रश्मीलाच गंडवायला पुरते.
का बा, कोणाचा फोन होता? माहिती वाकड बोलली. हा मम्मी, माझ्या मैत्रिणीचा फोन होता. आम्ही शाळेत ना एकत्रच होतो. <laughs> तर बऱ्याच दिवसानंतर मला तिचा नंबर दिसला, तर मी तिला फोन लावला होता. असं का? <laughs> मी म्हटलं माय तो आईचा वय का, म्हटलं तो भाऊचा वय, माय लयच वाकड बोलून राहिली. <laughs> असं असं. तर हा कुठे गेला? असल्या सकून सकूनचा जायला ना, अजूनही नाही आला. मम्मी, ते त्यांच्या मित्राच्या सोबत जायला आहे, तर त्या मित्राला काहीतरी प्लॉट वगैरे पाहायचा आहे, तर त्याच्यासोबतच गेलेले आहेत ते. म्हणजे फॅक्टरीत नाही गेला का? मी म्हणून आई कसं कोण कोणा फॅक्टरीत गेला, काय काम आहे म्हटलं याला. पण मी काही पुसलं नाही, मी म्हणलं जाऊ दे, जात असेल तर काय, मी फुलं तोडून घेऊन राहिली आणि तो निघाला. हा, ते फिरायलाच गेले, म्हणजे काही काम नव्हतं असं गेले त्याचे मित्र मित्र सगळे फिरायले. ध्यान ठेवत जाय पाय पाण्या पावसाळ्याचा. त्याचे दोस्त काही असे लय नाहीत ना त्याला दोस्त, हे दोघं तिखच आहेत. तो अजय हमेशा येते तो आपल्या घरी, आला की काकू काकू करते. तो लय पेटंट आहे त्याचा, लहानपणापासून आहे. माय बाई अजय लागे रवीचं लय पट्टे. <laughs> तो अशी ना संघ. हो हो, मला वाटतं अजय भाऊजी आहेत सोबत, आणखी कोणीतरी आहे. हा मग काही घोर नाही, अजय संघ असला की काही लय साजरं पोरगं आहे. हो लय मस्त आहे. मी त्याच्या समजा घरचे ओळखतो, त्याची माय आपल्या घरी येत नाही का, किती खेप आली. हो हो, मग काय तर मी ओळखतो त्यांच्यातल्या सर्वांनाच. हो, मी म्हणजे जास्त दूर फिरायला म्हणजे जास्त दूर नाहीत गेले, इकडेच गेले कुठेतरी. आता गेले असतील आता जेवतीन वगैरे काही, असं दूर नाहीत गेले कुठं. तेच म्हणले पाण्या पावसाळ्याचं लेकरायचं कसं हुडकाम राहते, चला इकडे चला तिकडे. आणि पाहत नाही का टीव्हीवर किती बातम्या येतात माय. हा, मोठ्याल्या उच्चाच्या उच्च टेकडीवर जातात आणि त्यातून कलंडले की दरीत. हा, घरचे बसतात वाट पाहत. हे लेकरायचे डोक्षी काही कामाचे नसतात ना माय. जबाबदाऱ्या किती दिल्या तरी ते जे जेवढं समजदारी आमच्या वयात येईन तेवढी तुमच्या वयात नसते. तू म्हणशील कशी म्हणते आई आता. हा, निसर्ग कसा बाई दुरून पायासारख्याच असते, जवळ गेला ना तर त्याचं भयावह दृश्य आपल्याला मरणाच्या दारीत लोटते. मग काय तर पाण्या पावसाच्या दऱ्या कोसळतात, तो नदीले पुरं येतात, लय गंडांतर येतात ना माय. आणि ऊत भल्ला हिंडायला जायचा पावसाळ्यातच येते लेकरा बाकरायले. हो, उन्हाळ्यात नाही फिरतीन, हिवाळ्यात नाही फिरतीन, भर पावसात त्याला फिरायला जायचा भल्ला मोठेपणा. आणि मग असे हे होती, पाहत नाहीस का तू टीव्हीवर? हो मम्मी, तुमचंही बरोबर आहे, पण हे कुठंच नाहीत गेले, इकडेच गेलेले आहेत. इकडे कुठंतरी आपल्या शहरातच रिसॉर्ट लागलं नवीन, तिथं गेले जेवायला आणि दिवसभर थांबते, येतील घरी. कुठंच नाहीत गेले ते. तुम्हाला तर माहिती आहे, हे जातात का कुठे? नाही, तसा तो काही लय हे नाही, समजदार आहे. माझ्या दोन्ही पोरं बाई लय समजदार आहेत बाई. हो हो, ते सांगायचं काम नाही पडत काही गोष्ट, त्याच्या मनाचेच हुशार आहेत ते. असं हे तुझी दोस्तीन काय मग तुमच्या गावातली होय का? लग्न गिग्न झालं हिचं? लग्न झालं आहे तिचं. आपलीच होय का? काय कोण्या गावाला दिली व? हा बापरे, आता मम्मीला काय सांगाव की तिचं लव्ह मॅरेज आहे म्हणून. <laughs> आणि तिचं काय गावन घेऊ. ते ते ना ते औरंगाबादला असते, ते पाहुण्याचं काहीतरी बिझनेस आहे, तिकडे असतात ते. असं का माय, मग औरंगाबादले हो का माय? हो का, असं काय. म्या म्हटलं माय इकडची काय काय कुठे आहे आई म्हटलं जशी, म्हणून विचारलं माय. चल बाई, म्या काय म्हणलं रश्मी, हे खुशीले ना जसं मला त्याचा छाती भरेल भरेलच वाटून राहील, तिची श्वास घ्यायला तिला त्रास होऊन राहिला. मोहिनीला म्हटलं, म्या म्हटलं ते कोणती ते गोळी असते ना ते निंबुई, ते टाक बरं तिच्या छातीवर. हा तर तिचे मोकळे होईन, पाण्या पावसाचं लेकराला सर्दीचा त्रास होते ना. आनंद साजरा खेळून राहिला, पण खुशी ना मला जरशी किती दिसून राहिली, फुरफुर करून राहिली. नाही तर मग दवाखाना धाड लागेल बाई. ते डराप आहे म्हणे मोहिनी म्हणे, ते डराप असतात म्हणे आई, काही नेहमी न्यायला लागत नाही, ड्रापच दिलं की होते म्हणे, असं म्हणे. हो आई, ड्रॉप असतात लेकरायचे, तर ते द्यायचं सुरुवातले. एकदमच सर्दी झाली तर दवाखान्यात नाही न्यायला लागत.